बातमी कोकणामधून. Sindhudurg जिल्ह्यातील तीन विधानसभेच्या जागांसाठी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी ही मतमोजणी होणार आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे Sindhudurgचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी. पाहूयात.
मतदारांबरोबर उमेदवारांनाही निकालाची उत्सुकता आहे आणि ही निकालाची उत्सुकता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. मी आहे जिथे कणकवली येथे जी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे या ग्राउंडवर आहे आणि इथे बघितलं तर इथे जी म-, मतदान जिथे होणार आहे त्या कक्षात मी आहे आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर चौदा टेबलांवर चोवीस फेऱ्यात ही मतमोजणी प्रक्रिया प-, पूर्ण होणार आहे. तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चौदा टेबलवर तेवीस फेऱ्यात ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल. तर कुडाळ येथे, अ, कुडाळ विधानसभेसाठी चौदा टेबलवर वीस फेऱ्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अ, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि गोव्यातूनही काही, अ, जे पोलीस आहेत ते इथे तैनात केले आहेत. सुरक्षितता अगदी कडेकोट बंदोबस्त आहे. अ, तीन जागांसाठी सतरा उमेदवार रिंगणात आहेत. या Sindhudurg जिल्ह्यात ज्या तीन जागा आहेत याच्यामध्ये, अ, क-, कणकवली विधानसभा मतदारसंघात नितेश राणे पुन्हा हॅट्रिक करतात का हे पाहावं लागेल. तर कुडाळ विधानसभा मतदारसंघात, अ, वैभव नाईक हॅट्रिक करतात का हे पाहावं लागेल. अ, आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे नशीब आजमावतात आणि ते चौथ्या वेळा विजय होतात का हे पाहावं लागेल. एकूण पाहिलं तर कुडाळ विधानसभा मतदारसंघ हा सध्या काटेकी टक्कर असा पाहावा लागेल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कणकवली, Sindhudurg.